जय महाराष्ट्र. 18 मार्च 2024 रोजी वसमतमध्ये मी म्हणाले होते की हेमंतदादांनी आधी उमेदवारी मिळवून दाखवावी. बिचाऱ्याला उमेदवारी मिळाली खरी, पण ती फक्त सोशल मीडियावरती पोस्ट करण्यापुरतीच. उद्या उमेदवारी अर्ज भरायचा आणि आज उमेदवारी हिसकावून घेतली. हेमंतदादा, अरे मी तुझ्या औक्षणाचं ताट तयार करून ठेवलेलं होतं तुला ओवाळायचंय म्हणून. तुझ्या विजयाचे स्वप्न बघत होते मी हेमंतदादा. बरं, कालपासून मी सगळ्या सोशल मीडियावरती पाहत होते की हेमंतदादाचे समर्थक शिंदे सेनेचे ते म्हणत होते, जर हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्या गेलं तर आम्ही त्याचा वचका, त्याचा हिसका आम्ही नांदेडमध्ये दाखवू. मी फक्त आठवण करून द्यायला बरं, विसरले असतील म्हणून. असो, अजून काल एकनाथ शिंदे म्हणाले होते की जसा मला माझा श्रीकांत तसा मला हेमंत. आता हेमंत पाटीलची उमेदवारी काढून घेतलेली आहे, तर मला या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे, तुम्ही श्रीकांत शिंदेला उमेदवारी देणार की जे हेमंत पाटील सोबत केलं तेच तुम्ही श्रीकांत शिंदे सोबत करणार? ठीक आहे हेमंत दादा, मला तुला एक गोष्ट आठवण करून द्यायची आहे. 10 मार्च 2024 रोजी तुझा गद्दार सहकारी म्हणाला होता अश्लील हातवारे करत की विरोधकांची डॅश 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 करत हा बाळासाहेब ठाकरेंचा शिलेदार भगवा झेंडा घेऊन हा दिल्लीला जाणार. तर तुझ्या त्या सहकार्याचा म्हणजेच त्या गद्दार दादुड्याचं मी पूर्ण वाक्य पूर्ण करते. बाळासाहेबांचे शिलेदार म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे महाराष्ट्रातले सगळेच शिलेदार जिथं जिथं दिलेले आहेत ते सगळे शिलेदार भगवा झेंडा घेऊन हे दिल्लीला जातील. ठीक आहे. कसं आहे ना, आपण एखाद्याला अश्लील हातवारे केले, आपण एखाद्याला चॅलेंज केलं किंवा काहीतरी बोललं म्हणजे आपल्याला सगळं काही मिळतं असं नाही. जे आज हेमंत पाटील सोबत झालेलं आहे ते तसं माझ्या गद्दार दादुड्यासोबत किंवा बाकीच्या सगळ्या गद्दारांसोबत होऊ नये एवढीच माझी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना आहे. आणि पुनश्च एकदा शिंदे सेनेच्या सगळ्या शिलेदारांना अपयशाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.